सणासुदीच्या काळातच वीज कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. आजपासून 72 तास वीज कर्मचारी संपावर जात आहेत. त्यामुळे तुमचा वीज पुरवठा खंडित होऊ शकतो किंवा त्यात काही अडचणीही निर्माण होऊ शकतात. खाजगीकरणाविरोधात महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तिन्ही कंपन्यांमधील विविध कामांच्या खाजगीकरण होत आहे, त्याविरोधात संपाचं अस्त्र पुकारलंय. महावितरणचे 329 उपकेंद्र कंत्राटी पद्धतीने देणं, महापारेषणमधील 200 कोटी रुपयांवरील प्रकल्प टीबीसीबी माध्यमातून भांडवलदारांना देणं यावर आक्षेप घेतलाय. संपामुळे सणासुदीच्या दिवसात वीज वितरण विस्कळीत होण्याची भीती आहे.
महापारेषण आमच्या हक्काची.
मागासवर्गीय कर्मचाऱ्याचा अनुशेष भरून न काढणं, सर्व कर्मचाऱ्यांच्या विभागामध्ये खाजगीकरणाचा समांतर वीज परवाना आणि जलविद्युत केंद्राचं खाजगीकरण हे प्रमुख प्रश्न नाईलाजानं हा संप संघटनांवर लादला गेला असून संपामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील बहुसंख्य कामगार कर्मचारी, अभियंते, अधिकारी संपामध्ये सामील होतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.